तर भावांनो राम राम. आपण आलेलो होतो आज हिरापूर बैल बाजारात. सगळ्यात सुंदर बैल जोड आपण दाखवणार आहेत. किती किती दात येतो मामा?
सहा सहा हजार.
दोन्ही सहा सहा आहेत का?
हा, फुल गॅरंटी.
कामाला फुल गॅरंटी का?
हा, तर आम्ही हाणले नाही बुवा, मग साडेतीन अडीच, पण आम्ही नाही हाणले.
टायरला नाही चालले वाटतं. हाणले अडीच तीन चाललेले आहेत म्हणायचं, पण हाणले नाही तुम्ही.
हा, साडेतीन अडीच. हा, आम्ही नाही हाणले, शेतकऱ्याने हाणले.
दाताला कसे आहेत?
सहा सहा, दोन्ही सहा सहा.
दोन्ही सहा सहा आहेत.
शिराचं खडे खडे.
काय किंमत सांगली यांची?
यांचे सांगितले एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
हा, हा होईल ना, होईल, काय नाही
सौद्याला बसल्या कमी जास्त होईन का? बाट बट्टा वगैरे समजा पुढचा शेतकरी जर ओळखीचा असेल तर शंभर रुपये बैल देतात का?
काही केस बटा नाही त्याला, काय नाही. हा, शंभर बरोबर. हा हा, बरं,
मोबाईल नंबर सांगा. शहात्तर वीस शहात्तर वीस बारा वीस छत्तीस.
बारा वीस
या या नंबरवर कॉल करून यांची तुम्ही अनेक माहिती विचारू शकता आणि यांच्या संग सौदा पण करू शकता.
घ्या त्या फोटो काढून घ्या. चला
कुठून हो? गाव शिरदेवीन का?
शिरद्दी.
हे पहा, शिरदेवीची बैलजोडी आहे. दोन्ही सहा सहा दाती आहे. अतिशय देखणी बैलजोड आहे, हे पाहू शकता. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांची अनेक माहिती विचारू शकता आणि त्यांच्या संग सौदा पण करू शकता. हे पाहू शकता, अतिशय सुंदर देखणी जोड आहे.
होईल काय?
बैलजोड आवडल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून त्यांची माहिती विचारू शकता आणि सौदा पण करू शकता.
हा,
एकच जोड आणली की एवढी
नाही, हे काय
ही? आताच घेतला यांचा व्हिडिओ. ही मागून आली तिची.
हे आता आणले त्या पोराने, त्याला बोला राहून दे रे, पण पोर आहे.
हां हां बरोबर, चालतं.